अगं आई, खूप उशीर झाला आहे, लवकर तयार हो, ट्रेन अवघ्या काही वेळात येईल. तुझे सर्व सामान व्यवस्थित पॅकिंग करून घे, उगाच काही विसरायला नको. जे काही आवश्यक आहे ते सर्व आठवणीने ठेव. एवढं बोलता बोलता मुलगा विनोद खोलीतून बाहेर आला. तेव्हा कमलाबाई त्याला म्हणाल्या, बेटा काळजी करू नकोस, मी सगळं सामान ठेवलंय, फक्त 2 जोड कपडे तर घ्यायचे आहेत. बाकीच्या सगळ्या गोष्टी सुनेने ठेवल्या असतीलच. मला फक्त कपडेच ठेवायचे आहेत, बाकी तर काही घ्यायचं नाही. यावर मुलगा विनोद पुन्हा आत आला आणि म्हणाला, फक्त कपडे? आई, मी तुला कपड्यांसोबतच काही खाण्यापिण्याच्या वस्तूही घ्यायला सांगितल्या होत्या. आणि हो, फक्त 2 जोड कपडे ठेवू नकोस, जरा जास्तीचे कपडे ठेव, कारण ऐनवेळी जर तेथेच जास्त दिवस थांबण्याचा प्लॅन झाला तर जरा जास्त कपडे असतील तर काय फरक पडणार आहे. आपल्याला पुन्हा तर इथेच यायचं आहे ना. तू पटकन तयार हो, तोपर्यंत मी जाऊन बघतो की पूजा तयार झाली की नाही. हो, जाऊन बघ, गाडी आली तर तिचे सगळे सामान राहून जाईल आणि जे सामान घेऊन जायचं आहे ते सर्व सामान बाहेर दाराजवळ नेऊन ठेव. खरं तर आज कमलाबाईंच्या घरी सकाळपासून धावपळ गोंधळ सुरू होता, कारण त्या आपल्या कुटुंबासह वैष्णव माता मंदिरात दर्शनासाठी जात होत्या आणि तेव्हा त्या खूप उत्साहातही होत्या, कारण आपल्या मुलाच्या लग्नासाठी देवीला त्यांनी प्रार्थना केली होती. त्यांचा मुलगा थोडा सावळ्या रंगाचा होता, त्याला पटकन स्थळ मिळत नव्हते आणि जर नातं जुळलं तरी काही कारणास्तव ते नातं तुटायचं. त्यामुळे कमलाबाईंनी प्रार्थना केली की मुलाचं लग्न झालं तर मुलगा आणि सून दोघांनाही घेऊन मी तुझ्या दर्शनाला येईल. पण आपण जसा विचार करतो प्रत्यक्षात तसे होईलच असे नाही. माता राणीने त्यांची विनंती ऐकली आणि त्यांच्या मुलाचे लग्नही झाले. पण त्यानंतर लगेचच त्या माता राणीच्या दर्शनाला जाऊ शकल्या नाहीत, कारण लग्नानंतर त्यांच्या घरात काही ना काही काम निघतच राहिले, त्यामुळे त्या जाऊ शकल्या नाहीत. आणि त्यानंतर दिवस गेले, महिने गेले आणि वर्षही उलटून गेले. आता तर त्यांच्या मुलाच्या लग्नाला बरीच वर्ष झाली होती. त्यांना 8 वर्षाचा मुलगाही होता आणि शेवटी आज तो दिवस आला जेव्हा कमलाबाईंनी केलेली प्रार्थना पूर्ण होणार होती. त्यामुळे त्या खूप आनंदातही होत्या. थोड्याच वेळात सर्वजण तयार झाले आणि सामान घेऊन घराबाहेर पडले. काही वेळाने त्यांची गाडीही आली आणि माता राणीचे नाव घेऊन सर्वजण वैष्णोदेवी मातेचे दर्शन घेण्यासाठी घरातून निघाले. रस्त्यात कमलाबाई माता राणीला केलेल्या नवसाचा विचार करत होत्या आणि माता राणीचे नामस्मरण करत होत्या. शेवटी एवढ्या लांबच्या प्रवासानंतर ते लोक प्रथम हरिद्वारला पोहोचले. गंगेत स्नान करून पुढे निघाले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते लोक वैष्णोदेवीच्या दारात पोहोचले. आता पुढील यात्रा त्यांना पायी प्रवास करायचा होता, म्हणजे माता राणीचे दर्शन घेण्यासाठी त्यांना डोंगर चढायचा होता.
आणि शेवटी ते उंच पर्वत चढू लागले. मुलगा आणि सून त्यांच्या आईला आधी लहान मोठ्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी घेऊन जाऊ लागले. तेव्हा कमलाबाई म्हणाल्या की सर्वात आधी आपण देवीचे दर्शन घेऊ, मी केलेला नवस पूर्ण करू, मग बाकीच्या मंदिरातही जाऊन देवाचे दर्शन घेऊ, असे सांगून कमलाबाई पुढे चालू लागल्या. सून आणि त्यांचा मुलगा त्यांच्या 8 वर्षाच्या मुलासह त्यांच्या मागे मागे चालत राहिले. शेवटी टेकडीच्या माथ्यावर जाऊन सगळ्यांनी माता राणीचे दर्शन घेतले. काही वेळ तेथेच थांबले, गप्पा गोष्टी केल्या. सगळ्यांनी खूप छान वेळ घालवला. आपल्या मुलाला आनंदी पाहून कमलाबाईंनाही खूप आनंद झाला. माझे कुटुंब असेच एकत्र हसत खेळत आनंदात राहावे अशी प्रार्थना करून ते खाली उतरले. त्यांना आणखीन काही ठिकाणी दर्शनाला जायचे होते. पण कमलाबाई खूप थकल्या होत्या, त्यामुळे ते लोक आराम करण्यासाठी सरळ हॉटेलमध्ये जायला निघाले. तेथे त्यांनी थोडा वेळ आराम केला आणि 3-4 वाजण्याच्या सुमारास पुन्हा देवदर्शनाला जायला बाहेर पडले. तेव्हा अचानक सुनेच्या पायात मोच आली आणि म्हणून ते लोक पुन्हा त्यांच्या खोलीत आराम करण्यासाठी आले. सर्वांनी एकत्र बसून रात्रीचे जेवण केले आणि झोपण्याची तयारी सुरू करू लागले. तितक्यात त्यांचा नातू, जो जेमतेम 8 वर्षाचा होता, तोही आजीसोबत झोपण्याचा हट्ट करू लागला. पण त्यांचा मुलगा विनोदने त्याला त्याच्या आईकडे जाण्यापासून रोखले आणि त्याला सांगितले की आजी थकली आहे, तिला आराम करू दे, तू तिला बोलण्यात गुंतवून ठेवशील. तेव्हा त्याची आजी म्हणाली की अरे विनोद बाळा, का ओरडत आहेस त्याला? मुलाला जर माझ्याजवळ राहायचं आहे तर त्याला राहू देत, उलट मलाही आवडेल. यावर त्यांचा मुलगा म्हणाला, आई झोपायला काहीच हरकत नाही, तो तुझ्यासोबत झोपला असता, पण पूजाच्या पायाला जखम झाली आहे, त्यामुळे ती आधीच रडत आहे. जर हा तिच्यासोबत थांबला तर तिच्याही मनाला बरं वाटेल, नाहीतर तिला जास्त त्रास होत राहील. त्यांच्या मुलाचे बोलणे ऐकून कमलाबाईने मान हलवली आणि आपल्या नातूला म्हणाल्या, बाळा जा, तुझ्या आईकडे जाऊन झोप, उद्या माझ्याकडे येऊन झोप. आजीने म्हटल्यावर मुलंही त्याच्या आईकडे झोपायला निघून गेले. रात्री सर्वजण शांत झोपले आणि सकाळी कमलाबाईंना जाग आली आणि त्या आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या खोलीकडे जाऊ लागल्या. पण जेव्हा त्या त्यांच्या मुलाच्या खोलीत पोहोचल्या तेव्हा त्यांनी पाहिले की तिथे कोणीच नाही आणि खोलीला बाहेरून कुलूपही लावले आहे. त्या टेन्शनमध्ये आल्या, पण मग त्यांना वाटले की कदाचित सुनेला डॉक्टरकडे घेऊन गेला असेल मुलगा, काही वेळात परत येईल, या विचारात त्या वाट पाहत राहिल्या. 1 तास गेला, 2 तास झाले आणि अशीच सकाळची दुपार झाली, तरी मुलगा आणि सून परत आले नव्हते. आता त्यांना काळजी वाटू लागली होती. त्या रिसेप्शनला जाऊन विचारू लागल्या, मॅडम, माझ्यासोबत माझा मुलगा आणि सूनही होती, त्यांची रूम बाहेरून बंद आहे, ते कुठे गेले आहेत का? तेव्हा रिसेप्शनवर बसलेल्या मुलीने त्यांच्या मुलाचे नाव विचारले आणि जेव्हा कमलाबाईंनी त्यांच्या मुलाचे नाव सांगितले तेव्हा त्या रिसेप्शनिस्टने सांगितले की ते आज सकाळीच इथून निघून गेले आहेत.
हे ऐकून त्या घाबरल्या आणि म्हणाल्या, बेट्या जरा नीट तपासून सांग मला की खरंच माझा मुलगा गेला आहे का, आणि जर तो गेला आहे तर त्याची बायकोही सोबत होती का? तेव्हा ती म्हणाली, सकाळी जेव्हा मी इथे येत होती तेव्हा मला एक मुलगा आणि एक नवरा बायकोला तर पाहिले, पण मी ठामपणे सांगू शकत नाही की ते तुमचा मुलगा आणि सून आहेत की दुसरे कोणीतरी, मला नाही माहीत. पण तुम्ही सांगत असलेल्या नावाने दोन खोल्या बुक केल्या होत्या. आज सकाळीच एक खोली रिकामी झाली आहे आणि उद्यापर्यंत एक खोली बुक आहे. त्या बिचाऱ्या आता खूप काळजीत पडल्या. त्यांना कळत नव्हते की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना न सांगता कुठे निघून गेले आणि तेही त्यांना एकटीला सोडून. दिवसभर त्या चिंतेत आपल्या मुलाची परत येण्याची वाट बघत बसल्या की थोड्या वेळाने ते परत येतील, पण रात्र झाली तरी मुलं परत आली नाहीत. तेव्हा त्यांचा धीर सुटला. त्यांनी त्यांच्या मुलाला आणि सुनेलाही फोन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा फोन कोणीही उचलला नाही. त्यांनी मुलाचा आणि सुनेचा नंबर डायरीत लिहून ठेवला होता. दुसऱ्या कुणाचाही नंबर त्यांच्याजवळ नव्हता, कारण त्यांचा फोनही मुलाकडे होता. काल जेव्हा ते पर्वत चढत होते तेव्हा त्यांनी त्यांचा फोन ठेवण्यासाठी त्यांच्या मुलाला दिला होता आणि म्हणूनच त्यांच्याकडे कुणाचाही फोन नंबरही नव्हता. शिवाय त्यांच्या मुलाचाही काहीच पत्ता नव्हता. आता कुठे जायचे त्यांना कळत नव्हते. आजचा दिवस तर संपला होता आणि दुसऱ्या दिवशी हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना खोली रिकामी करायला लावली असती. त्यानंतर मात्र त्या कुठे गेल्या असत्या, काय केलं असतं? काही वेळ त्यांना काहीच समजले नाही. तेव्हा त्या शांत चित्ताने देवाचे ध्यान करू लागल्या. त्यांचा डोळा कधी लागला कळलेच नाही. पूर्ण दिवस रडत रडत त्या झोपी गेल्या. दुसऱ्या दिवशीचा सूर्य उगवला होता आणि आता फक्त आजच त्या हॉटेलमध्ये राहू शकणार होत्या. संध्याकाळपर्यंत त्यांना रूम खाली करायला लागली असती किंवा आणखीन पैसे जमा करायला सांगितले असते. पण त्या काय करणार? त्यांच्याकडे ना पैसा होता ना कसलीही सोय. त्या स्वतःच एवढ्या अडचणीत अडकल्या होत्या. त्या पुन्हा त्या रिसेप्शनवर असलेल्या मुलीशी बोलल्या आणि तिला सर्व अडचणी सांगितल्या. तेव्हा ती मुलगी संकोचून म्हणाली, आंटी वाईट वाटून घेऊ नका, पण इथे अनेकदा असंच होतं. कधी कोणी आई वडिलांना घेऊन मंदिरात सोडून निघून जातात, तर कधी कधी गर्दीत हरवल्याचा आव आणून काही लोक फसवणूक करून आई वडिलांचा हात आणि साथ दोन्ही सोडून निघून जातात. तुमच्यापासून सुटका करून घेण्यासाठी तुमच्या मुलानेही असेच काहीतरी केले असेल. मला तर आत्ताच्या मुलांचे काहीच कळत नाही. जेव्हा त्यांची मुलं त्यांच्यासोबत असं करतील ना, तेव्हा त्यांना कळेल. जेव्हा त्या मुलीने असे सांगितले तेव्हा कमलाबाई म्हणाल्या की नाही बेटा, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे. माझा मुलगा आणि सून अजिबात असे नाहीत. ते माझ्यावर खूप प्रेम करतात. ते माझी खूप काळजीही घेतात. ते मला कधीच काही काम करू देत नाहीत. पण अचानक ते कुठे निघून गेले? मला तर त्यांचीच काळजी वाटत आहे.
कदाचित त्यांच्याबरोबर काहीतरी अज्ञात तर घडले नसेल ना? हे सर्व विचार करून माझे हृदय तुटत आहे. तेव्हा ती मुलगी त्यांच्याकडे पाहत म्हणाली, आंटी, देव करो सर्व काही ठीक असेल आणि तुमचा मुलगा आणि सून संध्याकाळपर्यंत परत येऊन तुम्हाला इथून घेऊन जातील. नाहीतर. असे बोलून ती मुलगी गप्प झाली. तेव्हा कमलाबाई म्हणाल्या, नाहीतर काय बेटा, मला माहीत आहे की मला या हॉटेलमधून हाकलून दिले जाईल, पण मला पूर्ण विश्वास आहे की माझा मुलगा संध्याकाळपर्यंत मला इथे न्यायला नक्की येईल. जरी तो आला नाही तरी मला त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी मार्ग शोधावाच लागेल. नाहीतर कुणास ठाऊक माझ्या मुलाला आणि सुनेला यावेळेस माझ्या मदतीची गरज असेल. ते कुठल्या तरी संकटात अडकले असतील. मला तर सगळ्यात जास्त याच गोष्टीची चिंता आहे की माझी मुलं कोणत्या संकटात सापडायला नकोत. रिसेप्शनवर बसलेली मुलगी हे सगळं काही ऐकत राहिली आणि काहीच बोलली नाही. जेव्हा कमलाबाई त्यांच्या खोलीत निघून गेल्या तेव्हा ती मुलगी तिच्या मैत्रिणीला म्हणाली, हे बघ, असं असतं एका आईचं हृदय. मुलगा सून त्यांना इथे सोडून निघून गेले आणि मला पूर्ण आशा आहे की तो पूर्णपणे बरा आहे, त्याला काहीच झालं नसेल. उलट आपल्या आईला इथे सोडून चांगली मजा करत असतील. पण बघ, त्या बिचारीला तिच्याच मुलांची काळजी वाटते. खरंच आईचं मन असेच असते, ती आपल्या मुलांवर खूप प्रेम करते. हे देवा, संध्याकाळपर्यंत काहीतरी मार्ग काढ, नाहीतर माझ्यासमोरच या मावशींना बाहेर काढले तर मला खूप वाईट वाटेल. पण मी काय करू, कारण मी स्वतःच माझ्या मामा मामी यांच्यावर निर्भर आहे. जर त्यांना मी यांची मदत करायला सांगितली तर ते उलट मलाच घरातून बाहेर काढतील. असे असताना मी यांची काय आणि कशी मदत करू शकते? त्यावर तिची मैत्रीण म्हणाली की तू पण तुझ्या जागेवर बरोबर आहेस, टेन्शन घेऊ नकोस, काही ना काही मार्ग नक्कीच निघेल. आणि जेव्हा आपण या आंटीबद्दल विचार करत आहोत तेव्हा त्यांची मुलं देखील त्यांचा विचार करत असतील आणि ते जरी विचार करत नसतील तरी यांच्याबद्दल विचार करायला देव आहे. तू कशाला टेन्शन घेतेस, या समस्येवरही तोडगा निघेलच आणि असेही होऊ शकतं की या आंटीच्या मनाची इच्छा पूर्ण होईल आणि तिचा मुलगा आणि सून तिला न्यायला येतील. तेव्हा रिसेप्शनला बसलेली मुलगी श्रेया म्हणाली, खरंच असं व्हायला हवं. आता असाच पुढचा दिवस निघूनही गेला. कमलाबाईंनी कालपासून आजपर्यंत काहीही खाल्लेलं नव्हतं आणि त्यामुळेच त्या खूप कमजोरही वाटत होत्या. त्या पुन्हा रिसेप्शनवर आल्या आणि त्यांनी श्रेयाला एक कार्ड दिली जे चुकून त्यांच्या कपड्याच्या पिशवीत आले होते. त्यावर कमलाबाईंच्या शेजारच्या घराचा पत्ता लिहिला होता. त्या घरापासून त्या त्यांच्या घरी सहज जाऊ शकत होत्या. त्या येऊन श्रेयाला म्हणाल्या, बेटा, जर तू मला मदत केलीस तर मी तुझे आयुष्यभर ऋणी राहीन. मी तुझे उपकार मरेपर्यंत कधीच विसरणार नाही. बेटा, मी एकदा घरी गेले तर माझ्या मुलांनाही शोधून काढेल की ते कुठे आहेत, ते कोणत्या अडचणीत सापडायला नको. यावर श्रेया त्यांना म्हणाली, आंटी प्लीज येथे असं बोलू नका, येथे बरेच क्लायंट आलेले आहेत, कृपया तुम्ही तुमच्या खोलीत जा, कारण तुम्ही इथे उभे राहून असे बोलू शकत नाहीत, इकडे सर्वजण तुम्हालाच पाहत आहेत. मग श्रेयाने कमलाबाईंना समजावून सांगून त्यांना त्यांच्या रूममध्ये पाठवले.
पण कमलाबाई त्यांच्या खोलीकडे जाऊ लागल्या आणि अचानक वाटेत चक्कर येऊन खाली कोसळल्या. हे पाहून लोकांची गर्दी जमली. श्रेयाने त्यांच्या तोंडावर पाणी शिंपडले आणि त्यांच्याच हॉटेलमध्ये काम करणाऱ्या मुलांच्या मदतीने त्यांना त्यांच्या खोलीत सोडून आली आणि त्यांच्यासोबत तिने तिच्या मैत्रिणीलाही सोडले, जेणेकरून तिने थोडी काळजी घ्यावी, कारण त्या फक्त संध्याकाळपर्यंत या हॉटेलमध्ये होत्या. त्यानंतर हॉटेल मालकाने त्यांना तिथे राहण्याची परवानगी दिली नसती. आपल्या मैत्रिणीला तिथे सोडून ती तिच्या कामात व्यस्त झाली आणि थोड्या वेळाने ती तिच्या कामातून मोकळी होऊन त्यांच्या खोलीत पोहोचली. तिला पाहताच कमलाबाई जोरजोरात रडू लागल्या आणि तिच्या पाया पडून म्हणाल्या, बेटा, मी तुझ्या पाया पडते, बेटा प्लीज मला माझ्या घरी घेऊन जा. तेव्हा श्रेयाने त्यांना उठवलं आणि म्हणाली, आंटी, हे तुम्ही काय करत आहात? तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या आहात, प्लीज तुम्ही माझ्या पाया पडू नका. तुम्ही माझ्या आई समान आहात. तुम्ही उठा आधी प्लीज. हे बघा, असं नाही की मला तुमची मदत करायची नाही, पण माझी आता थोडीशी मजबुरी आहे. प्लीज तुम्ही धीर धरा, कदाचित देव तुमची विनंती ऐकेल आणि तसे झाले नाही तर मी बॉसशी बोलून पाहते की त्याने तुम्हाला मला आणखीन काही दिवस येथे राहू द्यावे. काळजी करू नका, माझ्याकडून शक्य आहे तितकी मी मदत तुम्हाला करेन. ठीक आहे, आता तुम्ही विश्रांती घ्या आणि जेवणही करून घ्या. त्यांना जेवण देऊन श्रेया तिथून निघून गेली. कमलाबाईंचे मन तर असेही लागत नव्हते. त्यांना त्यांच्याच मुलांची काळजी वाटत होती की ते कुठे असतील, कसे असतील, कोणत्या अवस्थेत असतील. आणि इथे मुलगा आणि सून त्यांच्या आईला सोडून आले होते तेव्हापासून खूप खुश होते. घरी तर जणू काही उत्सव साजरा होत होता. त्यांना खूप आनंदही झाला होता. त्यांची म्हाताऱ्या आईपासून सुटका झाली होती. इकडे संध्याकाळपर्यंत त्यांचा मुलगा त्यांना न्यायला आला नाही तर हॉटेल मॅनेजरने कमलाबाईंना खोलीतून बाहेर काढायला सांगितले. त्या मॅनेजरला विनवण्या करत होत्या. श्रेया देखील मॅनेजर सोबत बोलली, पण तो काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हता. मॅनेजर श्रेयाला म्हणाला, तू एवढी ढवळाढवळ करत आहेस, पण मला सांग, त्यांच्या खोलीचे पैसे तू देणार आहेस का? यावर श्रेया गप्प झाली. तर तो म्हणाला, श्रेया, फक्त आपल्या कामावर लक्ष दे. असे बाहेर कितीतरी लोक आहेत, मग मी सगळ्यांना मदत करत फिरू का? मी हे चॅरिटी हॉटेल उघडलेले नाही, त्यामुळे तुझं काम शांतपणे कर आणि या गोष्टीत पडण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि तो कमलाबाईंना म्हणाला, हे बघा आंटी, श्रेयाच्या विनंतीवरून मी तुम्हाला आजची रात्र आमच्या येथे राहू देतो, पण तुम्हाला सकाळपर्यंत दुसरीकडे कुठेही तुमच्या राहण्याचा बंदोबस्त करून घ्यावा लागेल, कारण मी तुम्हाला येथे जास्त वेळ राहू देऊ शकत नाही, नाहीतर माझी नोकरीही अडचणीत येईल. तुम्हाला कळतंय ना मला काय म्हणायचं आहे? श्रेयाने होकारार्थी मान हलवली. मॅनेजर इतके बोलून तिथून निघून गेला.
आता बिचाऱ्या कमलाबाई प्रार्थना करत राहिल्या की त्यांचा मुलगा त्यांना न्यायला येईल, पण रात्र निघून गेली तरी मुलगा आला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रेया तिच्या कामावर येत होती तेव्हा तिने पाहिले की मॅनेजर कमलाबाईंना धक्के देत हॉटेलमधून बाहेर काढत होता, कारण त्या हॉटेलमधून बाहेर निघायला तयारच नव्हत्या. त्या पुन्हा पुन्हा हात जोडून विनवण्या करत होत्या की बेटा, मला आणखीन काही दिवस हॉटेलमध्ये राहू द्या, मी बाहेर रस्त्यावर कुठे राहणार. पण मॅनेजरने काहीच ऐकून न घेता शेवटी त्याने त्यांना धक्के मारत हॉटेलच्या बाहेर काढले. जेव्हा श्रेयाने हे सर्व काही पाहिले तेव्हा तिच्याकडून सहन झाले नाही की एका म्हाताऱ्या बाईसोबत असा व्यवहार. ती तिच्या बॉसवर ओरडली आणि म्हणाली, हा काय मूर्खपणा आहे साहेब? मान्य करते की त्यांच्याकडे पैसे नाहीत, पण ते कोणासोबत कसे वागावे हे सुद्धा तुम्हाला कळत नाही का? ही म्हातारी तुमच्या आईच्या वयाची आहे आणि तुम्ही तिच्याशी असे बोलत आहात. मॅनेजर म्हणाला, तू शुद्धीवर आहेस का? तुला माहीत आहे तू कुणाशी बोलत आहेस? मी तुला 2 मिनिटात नोकरीवरून काढून टाकू शकतो. मग तुम्ही या आईसोबत रस्त्यावर भटकत राहा. हे सर्व ऐकून श्रेया म्हणाली, जर मला भटकायचं असेलच ना तर मी भटकून घेईन, पण तरीही मी तुमच्यापेक्षा चांगलीच आहे. माझ्याकडे भलेही पैसे नसतील पण मला अक्कल आहे कुणासोबत कसे बोलायचे. तुम्ही तर पैशांच्या मोहात सर्व अक्कल गहाण टाकली आहे. हॉटेलच्या सर्व खोल्या रिकाम्या पडल्या आहेत. जर तुम्ही काही दिवस यांना राहू देणार तर कोणतं आभाळ कोसळणार आहे? असं तर नाही ना की तुमच्या संपूर्ण हॉटेलमध्ये एकही खोली रिकामी नाही आणि तुम्ही स्पेशल त्यांच्यासाठी एक खोली रिकामी करत आहात? तेव्हा मॅनेजर रागाने ओरडून म्हणाला, तू काय बोलत आहेस आणि कुणाशी बोलत आहेस याचे भान ठेवून बोल. मी तुला या कामातून 2 मिनिटात हकलवून देऊ शकतो. या म्हातारीला तुझ्या घरी कायमची सोबत ठेव. तेव्हा श्रेया म्हणाली, जर माझ्या हातात असतं तर मी त्यांना माझ्यासोबत घेऊनच गेले असते. आणि राहिला प्रश्न माझ्या नोकरीवरून काढून टाकण्याचा, तर तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही मला नोकरीवर ठेवून माझ्यावर उपकार करत आहात किंवा मला पगार देऊन माझ्यावर उपकार दाखवत आहात? मी इथे काही रिकामे काम करत नाही आणि मी फुकटात मिळालेले पैसेही घेत नाही. मी इथे काम करते तेव्हा तुम्ही मला पगार देता आणि तुमच्यासाठी वर्कर्सची कमी नाही तर माझ्यासाठीही कामाची कमी नाही. तुमची नोकरी तुम्हालाच ठेवा. मी दुसरीकडे चांगली नोकरी शोधून घेईन जिथे किमान मालकाची विचारसरणी इतकी वाईट तरी नसेल. असं म्हणत श्रेया कमलाबाईंना सोबत घेऊन निघून गेली. आणि इकडे श्रेयाला देखील कळत नव्हते की आता कुठे जायचं, कारण ती स्वतःच तिच्या मामा मामींसोबत राहत होती. तिचे आई वडील नव्हते आणि तिचे मामा तर ठीक होते, पण तिची मामी अजूनही श्रेयाला त्रास देत होती. आता श्रेयाला काय करावं काहीच सुचत नव्हतं, कारण ती कमलाबाईंना सोबत घरी घेऊन जाऊ शकत नव्हती आणि त्यांना असंच रस्त्यावरही सोडू शकत नव्हती. श्रेयाने विचार केला की कसं तरी एक दिवस त्यांना तिच्या घरी ठेवू आणि दुसऱ्या दिवशी त्यांना त्यांच्या घरी नेऊन सोडते. श्रेयाने तिच्या मामांना फोन केला आणि सर्व गोष्टी सांगितल्या.
पण तिला कल्पना नव्हती की मामांचा फोन स्पीकरवर लावला आहे आणि श्रेयाच्या मामीनेही सर्व काही ऐकले होते. जेव्हा मामीने हे सर्व ऐकले तेव्हा ती चिडली आणि श्रेयाला म्हणाली, तू सुद्धा त्या म्हातारीसोबत कुठे जाऊन मर, घरी येण्याची काही गरज नाही. एकतर तुलाच फुकटात खाऊ घालत आहोत आणि वर दुसरीलाही घरी उचलून घेऊन यायची तुझी हिंमत कशी झाली? तुझ्यासारख्या भिकाऱ्यांना वाढवत राहण्यासाठी आमच्याकडे हरामाचा पैसा नाही. इतके बोलून श्रेयाच्या मामीने फोन ठेवून दिला. श्रेयाला रागही आला आणि खूप वाईटही वाटले. कमलाबाई यांनी तिला रडताना पाहिले तेव्हा तिला विचारले की काय झालं, तेव्हा तिने मामीबद्दल सर्व सत्य सांगितले की तिचे आई वडील लहानपणीच वारले आहेत, तेव्हापासून तिला तिच्या मामाकडे राहावे लागत आहे. आता श्रेयाने तिच्या एका मैत्रिणीकडून काही पैसे उधार घेतले आणि कमलाबाईंना त्यांच्या घरी सोडण्यासाठी निघाली. पण जेव्हा ती त्यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिले की तिथे एक शोकसभा आयोजित केली गेली होती आणि आतापर्यंत सर्वजण गेले होते. फक्त मुलगा, सून आणि कुटुंबातील इतर सदस्य होते. घरी काम करणारा नोकर होता. हॉलमध्ये एकूण 3 जण होते. त्यामुळेच मुलगा आणि सून एकमेकांशी बोलत होते. ते म्हणाले, शेवटी एकदाची आपली कटकट संपली आणि आता इतक्या लांबून परत येण्याची इच्छा असूनही आई परत येऊ शकत नाही. तेव्हा त्याची बायको म्हणाली, एकदम बरोबर बोललात तुम्ही. अजून किती दिवस म्हातारी आपल्या छातीवर येऊन बसणार होती कुणास ठाऊक. आता ती मेली आहे तर आराम मिळाल्यासारखा वाटत आहे, असे बोलून ती हसू लागली. तेव्हा तिचा नवरा म्हणाला, मेली की या जगाच्या नजरेतून मारून टाकली आहे. असे बोलताच दोघेही नवरा बायको जोरजोरात हसू लागले आणि म्हणाली, जे झाले त्यात आपलाच फायदा झाला आहे. आता आपली आई गंगेत वाहून गेल्यावर मेली की आपण तिला असंच सोडून आलो. इथे तर आम्ही जे काही सांगू तेच खरे मानले जाईल आणि एकदा आईचं डेथ सर्टिफिकेट झालं की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. डेथ सर्टिफिकेट झाल्यावर सर्व जमीन संपत्ती आपल्या नावावर होईल आणि मग आपण आपले आयुष्य आनंदाने जगू. प्रत्येक गोष्टीवर आपल्याला रोकटोक करायची. आता आपल्याला आपले आयुष्य जसे जगायचे आहे तसेच जगू शकतो. या सर्व गोष्टी श्रेया आणि कमलाबाई यांनी ऐकून घेतल्या. हे सर्व ऐकून कमलाबाई आतून पूर्णपणे तुटून पडल्या या विचाराने की त्यांचा स्वतःचा मुलगा आपल्याच आईबद्दल असा विचार करू शकतो. त्यांना अश्रू अनावर झाले होते. त्या खूप अस्वस्थ होत्या, फक्त रडत होत्या. इकडे श्रेया जी त्यांना मदत करू इच्छित होती आणि म्हणूनच त्यांना इथे आणले होते की कदाचित त्या खरंच त्यांच्या मुलापासून आणि सुनेपासून वेगळ्या झाल्या आहेत आणि त्यांना त्यांच्या मुलाला आणि सुनेला भेटायचे आहे. पण नेमके तेच झाले जे श्रेयाने विचार केला होता. दोघेही आपल्या आईला जाणून बुजून मरण्यासाठी तेथे सोडून आले होते.
आता सत्य समोर आले तेव्हा श्रेयाने त्यांना समजावले आणि म्हणाली की आंटी, तुम्ही काळजी करू नका, पण आता मलाच कळत नाही आई की मी तुम्हाला कुठे सोडू. इकडे माझाच राहण्याचा ठाव ठिकाणा नाही, मग मी तुम्हाला काय सांगू. पण कमलाबाई बिचाऱ्या रडतच होत्या. तेव्हा श्रेयाने त्यांना समजावले आणि म्हणाली की आंटी, मला माफ करा, तुम्ही आधीच खूप त्रासलेले आहात, वर मी तुम्हाला आणखीन त्रास दिला आहे, कृपया मला माफ करा. पण काही हरकत नाही, जे होईल ते बघितलं जाईल. काहीही झालं तरी मी तुम्हाला चांगले आयुष्य देऊ शकले नाही तर मी तुम्हाला दिवसातून 2 वेळचं जेवण तर नक्कीच देऊ शकते. तुम्ही फक्त टेन्शन घेऊ नका. काहीही झालं तरी आपण आपले जीवन व्यवस्थित जगू. माझी आई नसल्यामुळे काय झालं, पण तुम्ही माझ्या आईसारख्याच आहात. तुम्ही चला माझ्यासोबत, मी माझ्या मामा मामींशी बोलते आणि तुम्ही माझ्यासोबतच राहायचे. जेव्हा श्रेयाने तिच्या मामांना फोन केला तेव्हा तिच्या मामाने तिला स्पष्ट नकार दिला की श्रेया, जर तुला लोकांचं चांगलं करायचं असेल तर स्वतः कर, घरी येण्याची काहीच गरज नाही. आणि त्यांनी फोन ठेवून दिला. आता श्रेयासमोर मोठं संकट उभे राहिले की आता काय करायचं. पण तरीही तिने त्यांची साथ सोडली नाही आणि ती म्हणाली, आंटी तुम्ही चला माझ्यासोबत, माझ्याकडे थोडे पैसे आहेत, मी काही दिवस मॅनेज करून घेईन आणि मी पुन्हा कुठेतरी नोकरी शोधूनच घेईन. इतके बोलून ती कमलाबाईंना सोबत घेऊन शहरातल्या एका स्वस्त लॉजमध्ये थांबली. दिवसभर आपल्या मुलाचा विचार करत कमलाबाई रडत राहिल्या. पण रात्र होता होता त्यांच्या मनात विचार आला की जर त्यांचा मुलगा आणि सून इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकतात तर का म्हणून त्यांना अद्दल घडवू नये. आपल्या मुलाला आणि सुनेला धडा शिकवावाच लागेल, नाहीतर भविष्यात प्रत्येक मुलगा आणि प्रत्येक सून आपल्या आईवडिलांसोबत असेच करतील. कमलाबाईंनी ठरवले की त्यांचे डेथ सर्टिफिकेट बनवण्याआधी माझी जमीन आणि संपत्ती कायद्यानुसार माझ्याच हातात घ्यावी. दुसऱ्या दिवशी कमलाबाई श्रेयाला सोबत घेऊन वकिलांशी बोलल्या आणि पोलिसांना त्यांच्या घरी घेऊन गेल्या. आपल्या आईला पोलिसांसोबत आपल्यासमोर उभं पाहून मुलगा आणि सून दोघांचाही अचानक श्वास थांबला. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या तोंडून एक शब्दही बाहेर निघत नव्हता. कमलाबाईंनी पोलिसांना सर्व हकीकत आधीच सांगितली होती, म्हणून पोलिसांनी मुलगा आणि सून दोघांनाही अटक केली. त्या दोघांकडे बोलायला काहीच उरले नव्हते, त्यामुळे ते काहीच करू शकले नाहीत. पण कमलाबाईंनी पोलिसांना थांबवून आणि त्यांच्या सांगण्यावरून त्या दोघांना सोडले. पण त्यांच्या सांगण्यानुसारच पोलिसांनी मुलगा आणि सून दोघांनाही घराबाहेर काढले आणि पुन्हा कधीच कमलाबाईंच्या आजूबाजूलाही न भटकण्याची ताकीद दिली. आता कमलाबाई श्रेयाला आपल्यासोबत घेऊन त्यांच्या घरात राहू लागल्या. श्रेयाने सुद्धा छोटी मोठी नोकरी शोधली तर दुसरीकडे कमलाबाई ज्यांचे स्वतःचे घर होते त्या श्रेयासोबत खूप आनंदाने राहू लागल्या. एका अनाथ मुलीला आईचे प्रेम मिळाले आणि एका आईला तिची काळजी घेणारी मुलगी.
जे काम तिच्या सख्ख्या मुलाने आणि सुनेने केले नाही ते काम श्रेयाने केले होते. त्यांची काळजी घेतली होती आणि संकटात त्यांची साथ कधीच सोडली नव्हती. मग त्या श्रेयाची साथ कशी सोडू शकणार होत्या? म्हणून त्यांनी श्रेयाला स्वतःची मुलगी म्हणून दत्तक घेतले आणि दोघेही आनंदाने जगू लागल्या. काही काळानंतर एका मुलासोबत श्रेयाचे लग्न लावून दिलं, जो व्यावहारिक आणि चांगल्या स्वभावाचा होता. आता सर्वजण एकत्र कुटुंबाप्रमाणे राहू लागले होते. जे प्रेम मुलगा आणि सून देऊ शकले नाहीत ते प्रेम एक अनोळखी मुलगी आणि जावयाकडून मिळत होते. आता त्यांना कोणतीही कसलीही काळजी नव्हती आणि त्या आता पूर्णपणे निश्चिंत होऊन आपले उर्वरित आयुष्य जगू लागल्या. कधी कधी देवसुद्धा आपली खूप कठीण परीक्षा घेत असतो. त्यातून मार्ग काढून जो स्वच्छ मनाने पुढे जातो तो आयुष्यभर सुखी राहतो. आमचे असे म्हणणे नाही की प्रत्येकच मुलगा आणि सून खराब असते किंवा बाहेरचेच लोक चांगले असतात, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर देवासोबतच आपणही प्रत्येक लोकांची परीक्षा घेतली पाहिजे. आपणही लोकांना ओळखले पाहिजे, तर आणि तरच समोरच्या व्यक्तीचा खरा चेहरा आपल्यासमोर येईल आणि आपले जीवन अधिक सुखकर होईल. रडत बसण्यापेक्षा मार्ग शोधा, मार्ग काढा, लढा, संघर्ष करा. आयुष्य तुमचं आहे आणि ते कसं जगायचं हे पूर्णपणे फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.